नगरपालिकेचं केवळ उत्पन्न वाढावं या संकल्पनेतून नगरपालिकेच्या प्रशासनाने नागरिकांच्या सोयीसुविधांचा विचार न करता बेसुमार कर वाढवला. या करवाढीविरोधात मनसेने मोर्चा काढून आंदोलन केले, तर चेअरमन अभिजित पाटील यांनी सह्याची मोहीम राबवून विरोध केला आणि याची दखल घेत मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी जुलमी करवाढ रद्द केल्याची माहिती मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. अखेर पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांनी आज पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ या ठिकाणी रद्द केली आहे. ही करवाढ रद्द करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं पंढरपूर नगरपालिकेवर दोन दिवसापूर्वीच मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चाची दखल स्वतः मुख्यमंत्री महोदयाने आणि आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांनी घेतली आणि पंढरपूरच्या जनतेची विनंती ऐकून आज या ठिकाणी या दोघांनी ही नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ रद्द केलेली आहे. त्यामुळं मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि या राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या दोघांची समस्त पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.